नमस्कार, सहर्ष स्वागत सर्वांचं. संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी. महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या माध्यमातून एक पत्र जारी करण्यात आलेलं आहे आणि या पत्रामध्ये काय आहे तर या पत्रामध्ये दडलेली आहे लाभार्थ्यांसाठी खुशखबर. फायनली 2500 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. कुणाकुणाला 2500 रुपये मिळाले नाही त्यांनी कमेंट करून सांगायचं आहे की मला 2500 रुपये मिळाले नव्हते आणि ज्यांना मिळालेले आहेत त्यांनी देखील सांगायचं आहे की मला 2500 रुपये मिळालेले आहेत. पहा, हा व्हिडिओ जो आहे तो त्यांच्यासाठी आहे ज्यांना 2500 रुपये मिळालेले नाहीत त्यांच्यासाठी. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आणि आणखीन एक महत्त्वाची सूचना म्हणजे चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल, पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून या योजनेच्या सर्व लेटेस्ट अपडेट वेळच्या वेळी पाहण्यास मिळतील. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला आणि पाहूया महत्त्वपूर्ण अपडेट. तर स्क्रीनवरती तुम्हाला दिसत आहे तर या ठिकाणी पाहू शकता महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या माध्यमातून दिनांक 9 ऑक्टोबर 2025ला एक पत्र जे आहे ते जारी करण्यात आलेलं आहे. आणि या पत्रामध्ये काय माहिती आहे तर या पत्राच्या माध्यमातून सर्व जिल्हाधिकारी यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. सर्व जिल्हाधिकाऱ्यांच्या साठी हे पत्र असणार आहे. पहा, त्या त्या जिल्ह्यानुसार ही माहिती देण्यात आलेली आहे. तर विषय काय आहे पत्राचा? विशेष सहाय्य योजनेतील जे दिव्यांग लाभार्थी आहेत, विशेष सहाय्य योजनेतील जे दिव्यांग लाभार्थी आहेत या दिव्यांग लाभार्थ्यांना पहा अर्थसहाय्याबाबत यामध्ये माहिती देण्यात आलेली आहे. तर विशेष सहाय्य योजनेतील म्हणजे संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील जे दिव्यांग बांधव आहेत या दिव्यांग लाभार्थ्यांना अर्थसहाय्य वितरण करण्यासंदर्भातल्या सूचना यामध्ये दिलेल्या आहेत. तर पुढे काय माहिती आहे पहा. पत्रामध्ये विशेष सहाय्य कार्यक्रमांतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना, त्याचबरोबर श्रावणबाळ राज्य निवृत्ती वेतन योजना, तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना, त्याचबरोबर इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना या योजना राबवण्यात येतात. आणि विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर 2024 पासून DBT पोर्टलद्वारे अर्थसहाय्य वितरित करण्याचा निर्णय शासनाने घेतला होता. आणि या योजनेतील जे दिव्यांग लाभार्थी आहेत या दिव्यांग लाभार्थ्यांच्या अर्थसहाय्यामध्ये 2500 रुपये इतकी वाढ करण्यात आलेली होती. 1500 रुपयावरून 2500 इतकी वाढ विभागाच्या दिनांक 15 सप्टेंबर 2025च्या शासन निर्णयान्वये वाढ करण्यात आलेली असून सदर वाढ ऑक्टोबर 2025 पासून देण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने माहे ऑक्टोबर 2025चे दिव्यांग लाभार्थ्यांचे अर्थसहाय्य DBT पोर्टलद्वारे या ठिकाणी पहा. तर खूप महत्त्वाच्या लाईन्स आहेत या ठिकाणी पहा की 1500 रुपयावरून 2500 इतकी दिव्यांग बांधवांसाठी वाढ करण्यात आली 15 सप्टेंबरच्या शासन निर्णयानुसार. आणि ही जी वाढ आहे ती कधीपासून, तर ऑक्टोबरपासून त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याचा निर्णय शासनाने घेतला होता. पोर्टलच्या माध्यमातून हे पैसे ऑक्टोबर महिन्यामध्ये त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. तथापि काही, आता पहा खूप महत्त्वाच्या लाईन्स आहेत या ठिकाणी, तथापि काही दिव्यांग लाभार्थ्यांना माहे ऑक्टोबर 2025चे अर्थसहाय्य या ठिकाणी पहा 2500ऐवजी फक्त 1500 रुपये इतके वितरित झाल्याच्या तक्रारी शासन दरबारात प्राप्त होत आहेत. त्या संदर्भात सर्व जिल्हाधिकारी त्याचबरोबर तहसीलदार यांच्या समवेत दिनांक 9 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता व्हिडिओ कॉन्फरन्स आयोजित करण्यात आलेली होती आणि सदर व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये झालेल्या चर्चेमध्ये, तर या चर्चेच्या अनुषंगाने ज्या दिव्यांग लाभार्थ्यांना ऑक्टोबरचे अर्थसहाय्य 2500ऐवजी 1500 रुपये इतके वितरित झालेले आहे, अशा दिव्यांग लाभार्थ्यांना जिल्हानिहाय यादी त्याचबरोबर पात्र या ठिकाणी पहा जिल्हानिहाय यादी त्यासोबतच पत्रासोबत जोडून पाठवण्यात येत आहे. तरी अशा सर्व दिव्यांगांच्या UDIDची पडताळणी करून DBT पोर्टलवर अपडेट करण्यात यावी, जेणेकरून उर्वरित जे दिव्यांग लाभार्थी आहेत त्यांना ऑक्टोबरचे अर्थसहाय्य उर्वरित जे अर्थसहाय्य 1000 रुपये जे आहे ते अर्थसहाय्य त्यांच्या खात्यात जमा करता येईल. तर अत्यंत महत्त्वाची माहिती. यामध्ये महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जे दिव्यांग आहेत, ज्या दिव्यांगांची नोंद ते दिव्यांग आहेत आणि त्यांनी कागदपत्र वगैरे सगळी माहिती जमा केलेली आहे, अशा दिव्यांग बांधवांना ऑक्टोबरचा हप्ता फक्त आणि फक्त किती रुपये जमा झालेला होता, 1500 रुपये जमा झालेला होता. तर त्यांच्यासाठी शासन दरबारी आता तक्रारी गेलेल्या आहेत आणि त्या तक्रारींची दखल घेत जिल्हाधिकारी कार्यालयांच्या माध्यमातून या ठिकाणी सूचना आपल्याला पाहण्यास मिळालेल्या आहे. जिल्हाधिकारी कार्यालय यांनाच या सूचना आहेत की जे दिव्यांग आहेत त्या दिव्यांग बांधवांना जर 2500च्या ऐवजी फक्त 1500 रुपये जर जमा झालेले असतील तर त्यांना 1000 रुपयाचं जे अर्थसहाय्य आहे, उरलेलं अर्थसहाय्य जे आहे ते जमा करण्यात येणार आहे. आणि यामध्ये पहा काय करायचं आहे त्या दिव्यांगांना, तर त्यांचं UDID card त्यांचं तपासलं जाणार आहे. तर हे खूप महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे. तुमचं UDID कार्डची पडताळणी करूनच पोर्टलवर अपडेट करायचं आहे आणि तुम्हाला त्यानंतर हे पैसे मिळणार आहेत. तर अत्यंत महत्त्वाची माहिती आहे संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, सर्व लाभार्थ्यांसाठी, ज्या दिव्यांग लाभार्थ्यांचा समावेश दिव्यांग म्हणून नोंद केलेली आहे त्या सर्वांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आणि या शेवटच्या 4 लाईन्स देखील खूप महत्त्वाच्या आहेत. त्यामध्ये जर तुम्हाला 1500 रुपये जमा झालेले असतील 2500च्या ऐवजी, तर तुम्हाला आता उर्वरित 1000 रुपये देखील जमा होणार आहेत. आणि हे 1000 रुपये तुम्हाला कधी जमा होणार आहेत, तर तुमच्या UDID कार्डची पडताळणी झाल्याच्या नंतर हे तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये DBT पोर्टलच्या माध्यमातून वितरित करण्यात येणार आहेत. अतिशय महत्त्वाची माहिती इतर तुमच्या लाभार्थ्यांपर्यंत, तुमच्या मित्रमैत्रिणी जर कुणी दिव्यांग असतील तर त्यांच्यापर्यंत नक्की 100% हा व्हिडिओ पोहोचवा. त्याचबरोबर या योजनेच्या अधिक माहितीसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा.